आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. बेटी बचाओ बेटी पढाओ पासून सुरुवात केली तर लखपती दीदी पर्यंतची योजना मोदीजींनी आणली. परवा आम्ही जळगावला लखपती दीदीचा कार्यक्रम घेतला. लखपती दीदीचा अर्थ काय आहे? ज्या आमच्या बहिणींनी मोदीजींच्या योजनातनं आपला व्यवसाय उभा केला आणि वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त ज्या कमावतात त्यांना लखपती दीदी म्हटलं जातं. अशा महाराष्ट्रातल्या 11 लाख लखपती दीदी या जळगावला एकत्रित झाल्या होत्या. त्या ठिकाणी एक आमची बहीण होती, तिच्याशी मी चर्चा केली. तिला म्हटलं, तू नेमकं काय केलंय? ती म्हणाली, मी 3-4 वर्षात माझ्या बचत गटाच्या माध्यमातनं मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू केला आणि आता वर्षाला 12 लाख रुपये मी कमावते आहे. 4 वर्षापूर्वी मलाच काही काम नव्हतं, आज 25 महिलांना मी काम देते आहे आणि त्यांचं देखील जीवन मी बदलते आहे. आणि त्या दिवशी आम्ही ठरवलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ठरवलं की आता 11 लाख नाही, पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात 25 लाख लखपती दीदी करू आणि त्यानंतर 1 कोटी लखपती दीदी या महाराष्ट्रामध्ये करू. आमच्या ज्या सगळ्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत यांना सरकारच्या योजनेतनं अशा प्रकारचं काम आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत की वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा हा त्यांना कमावता आला पाहिजे. हे मोदीजींनी आपल्याला या ठिकाणी करून दिलं. आणि त्यासोबत लाडकी बहीण योजना सुरू केली. आमच्या बहिणींना त्या ठिकाणी रक्षाबंधनाची ओवाळणी, त्या ठिकाणी भाऊबीजेची ओवाळणी ही केवळ सणापुरती नाही, तर आमच्या बहिणींना ती 12ही महिने मिळाली पाहिजे, प्रत्येक महिन्यात मिळाली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपण तुमच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं हे सुरू केलं. मला आजही आठवतो दिवस, आमच्या सभागृहामध्ये विरोधक म्हणाले ही योजना होणार नाही, ही योजना जुमला आहे, तुम्ही खोटं बोलताय, कोणाच्या खात्यात पैसे जाणार नाही. पण भगिनींनो, रेकॉर्ड टाइममध्ये 2 कोटी 20 लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पोचले. आणि आमच्या समोर थोडी चिंता होती की नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी भाऊबीज येणार आणि इलेक्शन असलं, कोड ऑफ कंडक्ट असलं तर ऐन भाऊबीजेच्या वेळी बहिणींना आपल्याला ओवाळणी देता येणार नाही. मग मुख्यमंत्री महोदय, अजितदादा, आम्ही सगळे बसलो, म्हटलं काय करायचं आणि ठरवलं, अरे बहिणीला ओवाळणी तर दिलीच पाहिजे. मग नोव्हेंबरचे पैसे ऍडव्हान्समध्ये ऑक्टोबरमध्येच बहिणींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा केले आणि बहिणींना ओवाळणी आपण त्या ठिकाणी दिली.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी आज माझी लाडकी बहीण योजना सोलापूर येथे महामेळावा पार पाडला आणि ह्या मेळाव्यामधून महिलांसाठी भरपूर साऱ्या योजना सुरू करण्यात आल्या हे देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील महिलांना आता लवकरच लखपती दिदी योजना आम्ही सुरू करणार आहोत आणि त्यामध्ये आता राज्यातील भरपूर साऱ्या बचत गटातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यातील आता लखपती दिदी योजनेतील महिलांना पैसे देखील मिळणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील आता लाडक्या बहीण योजनेमध्ये आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दिवाळीपूर्वीच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून त्यांनी आता पैसे टाकण्यास सुरुवात देखील केलेली आहे. आचारसंहितेमुळे पुढील पैसे टाकता येणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि त्याचबरोबर आता राज्यातील लाडक्या बहिणींना देखील पैसे येण्यास सुरुवात देखील झालेली आहे असं त्यांनी सांगितलं.